बेलापूर पेंधर मार्गावर धावणाऱ्या नवी मुंबई मेट्रोच्या सिग्नल यंत्रणेत सकाळी बिघाड झाल्याने मेट्रो सेवा बंद झाल्याने प्रवाशांची तारांबळ उडाली. नवी मुंबई मेट्रोला सुरू होऊन वर्ष झालं असून दैनंदिन वीस हजार प्रवासी मेट्रोने प्रवास करीत असतात. दरम्यान गेल्या वर्षभरापासून नियमितपणे सुरू असलेल्या मेट्रोच्या सेंट्रल पार्क स्थानकालगत सिग्नल यंत्रणेत सकाळी आठच्या सुमारास बिघाड झाल्यामुळे मेट्रो बंद पडली होती. सकाळी नोकरी, उद्योग, व्यवसायासाठी मुंबई, Navi Mumbai, ठाणे इथे जाणाऱ्या प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी मेट्रो स्थानकावर पोहोचल्यावर उपस्थित सुरक्षा रक्षकाकडून मेट्रो सेवा बंद असल्याचे समजल्याने प्रवाशांची तारांबळ उडाली. मेट्रो बंद असल्यामुळे प्रवाशांनी N M M T bus थांब्यावर धाव घेत, मात्र बस वेळेवर नाही. त्यात बस मिळाल्यास चढण्यासाठी चढाओढ होत असल्यामुळे क्रा काही प्रवाशांनी दोनशे ते तीनशे रुपये खर्च करून रिक्षाने खारघर रेल्वे स्थानक गाठावे लागले. यावेळी मेट्रो केव्हा सुरू होतील याविषयी माहिती दिली जात नसल्यामुळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त करताना दिसून आले आहेत. सकाळी आठ ते अकरा या वेळेत मेट्रोच्या सिग्नल यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे प्रवाशांचे हाल झाले. याविषयी सिडकोच्या मेट्रो विभागात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता सकाळी आठच्या सुमारास सिग्नल यंत्रणेत बिघाड झाले होते, मात्र अकराच्या सुमारास यंत्रणेतील त्रुटी दूर केल्यानंतर मेट्रो नियमितपणे सुरू झाल्याचे सांगितलं आहे.